अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? मी अनुष्का, आपल्या Anushka Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बरेच दिवस आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, याबद्दल मी सर्वात आधी तुमची सगळ्यांची माफी मागते. तुम्हाला स्वामी सेवा सांगू शकले नाही मी, काही प्रॉब्लेम्स होते त्यामुळे मला ते शक्य झाले नाही. पण यापुढे मी कंटिन्यू स्वामींचे मार्गदर्शन करणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत जी मला साथ दिली अशीच साथ यापुढेसुद्धा तुम्ही देणार अशी मी आशा करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, चातुर्मासातील श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनासंदर्भात अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजेच रक्षाबंधन. म्हणून वैदिक पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ काळामध्ये मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत आपण जर भावाला रक्षासूत्र म्हणजे राखी बांधली तर ती एका कवचाप्रमाणे काम करते. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रायोग आलेला आहे. भद्रा काळ अशुभ मानला जातो. कोणतेही शुभकार्य या काळामध्ये करू नये, कारण या काळात जर आपण राखी बांधली तर ते वाईट होते अशी मान्यता आहे. कारण रावणाच्या बहिणीने सुद्धा भद्रा काळामध्ये रावणाला राखी बांधली होती, त्यामुळे रावणाच्या वाईट काळाला सुरुवात झाली होती. तर यंदा रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. पौर्णिमा तिथी प्रारंभ 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपर्यंत सुरू होत आहे. तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे? तर सकाळी 5 वाजून 47 वाजता शुभमुहूर्त सुरू होत असून दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. तर भद्रा काळ कधी सुरू होत आहे ते पाहूया. राहुकाळ सकाळी 9 वाजून 7 मिनिटांनी ते 10 वाजून 47 मिनिटांपर्यंत म्हणजे 1 तास 40 मिनिटे या काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नाही आहे, कारण या काळामध्ये जर राखी बांधली तर ते अशुभ मानले जाते. बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळ झाल्यावर घरातील देवतांना नमस्कार करून स्वामींचे नामस्मरण करायचे आहे आणि त्यांचे शुभ आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यानंतर आरतीची थाळी तयार करायची आहे. तर आरतीची थाळी कशी तयार करायची हे बघा. एका ताटात किंवा ताम्हणामध्ये राखी, अक्षता, कुंकू घ्यायच्या आहेत. अक्षता पाण्यामध्ये थोड्या ओल्या करून घ्याव्यात. आरतीच्या थाळीत चंदन अवश्य ठेवा. तसेच कुंकू आणि अक्षतामुळे नकारात्मक शक्ती दूर होते आणि निरंजनही तयार करावे. नंतर ही तयार केलेली आरतीची थाळी सर्वात प्रथम आपल्याला देवघरात घेऊन जायची आहे आणि श्रीकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवतेला एक राखी अर्पण करायची आहे.
राखी बांधतावेळी भावाचे सुमुख हे पूर्व दिशेला असेल असे पहा, कारण अशी मान्यता आहे की त्यामुळे सर्व देवदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. राखी बांधताना कोणता मंत्र म्हणायचा आहे की अशा मंत्रामुळे तुमच्या भावाला दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन त्याची प्रगती होईल, तर सगळ्या त्याच्या अडीअडचणी दूर होऊन त्याची सगळी कामे मार्गी लागतील. तर तो मंत्र आहे, तर बघा मंत्र असा आहे, सिंदूर सौभाग्य वर्धनम पवित्रम पापनाशनम आपद हरते नित्य लक्ष्मी स्तिष्ठती सर्वदा. हा मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. मंत्र बोलून झाल्यावर भावाच्या सुखी जीवनासाठी तुम्हाला कामना करायची आहे, मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओ हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. झालेली सेवा ही मी स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.